नमस्कार मित्रांनो, Shrimant_kattaवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कसं असतं माहिती आहे का, बऱ्याच अंशी लोकांना एक प्रश्न पडत असतो की आम्ही आयुष्यामध्ये एवढ्या गोष्टी करतो, हे करतो, ते करतो, पण जसं आम्हाला पाहिजे तसं आम्हाला आयुष्य जगायला मिळत नाहीये. आम्हाला वाटतं की आमचं आयुष्य असं असावं, पण आमचं आयुष्य तसं बनतच नाहीये. कसं असतं माहिती आहे का, कुठलीही चांगली गोष्ट तोपर्यंत आपली होऊ शकत नाही जोपर्यंत तिला आपण आपल्या आयुष्यामध्ये उतरवत नाहीत. आता ही गोष्ट आपल्याला माहीत असते की आपण किती जरी ज्ञानाच्या गोष्टी ऐकल्या, काही जरी केलं तरी जोपर्यंत आपण आपल्या आयुष्यामध्ये त्या गोष्टी उतरवत नाहीत, त्यांना इम्प्लिमेंट करत नाहीत ना, तोपर्यंत आपल्या आयुष्यामध्ये अजिबात बदल होणार नाही. आणि ही गोष्ट सगळ्यांना माहीत असते. परंतु खरं सांगू का, प्रॉब्लेम हा वेगळाच असतो. प्रॉब्लेम काय आहे माहिती आहे का, आपण एखाद्या चांगल्या गोष्टीला एखाद्या विशिष्ट कालावधीपर्यंत फॉलो करतो, तिला आपल्या आयुष्यामध्ये उतरवतो, पण काही कालावधीनंतर आपण त्या गोष्टीला सोडून देतो. मग प्रश्न असा उठतो की हे सगळं असं का होतं, की आपली इच्छा असून सुद्धा आपण आपलं आयुष्य का नाही बदलू शकत? आणि ह्या प्रश्नाचं उत्तर अगदी साधं आणि सोपं आहे. उत्तर असं आहे की आपण प्रयत्न करत नाहीत. आता बऱ्याचशा लोकांना असं वाटेल की हे असं होऊ शकत नाही. आम्ही बऱ्याचदा भरपूर प्रयत्न केले, सकाळी लवकर उठण्याचा प्रयत्न केला, योगा करण्याचा प्रयत्न केला, पळायला जाण्याचा प्रयत्न केला, सतत ध्यान करण्याचं ठरवलं. कित्येकदा तरी आम्ही स्वतःला फिजिकली आणि मेंटली स्ट्रॉंग बनवण्यासाठी भरपूर प्रयत्न केले, परंतु आम्ही सतत अपयशी झालो. कदाचित आमचं नशीबच खराब असेल. आणि असे भरपूर प्रश्न आपल्या डोक्यामध्ये यायला लागतात. पण खरं सांगू का, कुणाचं नशीब चांगलं नसतं आणि कुणाचंच नशीब खराब देखील नसतं. प्रॉब्लेम काय असतो माहिती आहे का, आपल्याला एक्झॅक्टली प्रॉब्लेम कळाला पाहिजे. कसं असतं माहिती आहे का, आता मी बोललो की आपल्याला आयुष्यामध्ये आपल्याला आयुष्य सुंदर बनवायचंय, याचा अर्थ असा नाही की आपल्याला संपूर्ण दुनियासोबत कॉम्पीट करायचंय. सपोज एखादा माणूस भरपूर जाड आहे आणि जर त्याला जर त्याची जाडी कमी करायची असेल ना, तर त्याने स्वतःशी कॉम्पीट केलं पाहिजे, स्वतः पळायला पाहिजे, स्वतःमध्ये चेंजेस केले पाहिजे. जर त्यांना जाडी कमी करण्यासाठी जर संपूर्ण जगासोबत कॉम्पीट करत असेल ना, तर तो कधीच त्याची जाडी कमी नाही करू शकणार, कधीच नाही. आपल्याला कळायला पाहिजे, आपल्याला जर आपलं स्वतःचं आयुष्य जर बेटर बनवायचं असेल ना, तर आपण स्वतःवरती काम केलं पाहिजे, स्वतःला बदललं पाहिजे. कसं असतं माहिती आहे का, आयुष्यामध्ये पुढे जाण्याचे दोन मार्ग असतात. माणूस दोन पद्धतीने ग्रो करत असतो, एक असतो इंटरनली ग्रो करत असतो आणि एक एक्सटर्नली करत असतो. इंटरनल जी ग्रोथ असते ना, ती शंभर टक्के आपल्या हातात असते, पण एक्सटर्नली ग्रोथ बद्दल सांगायचं झालं ना, ती बहुतांश आपल्या हातामध्ये नसते. मध्ये विकास दिव्यकीर्ती सर एका ठिकाणी म्हणाले होते की जर इलॉन मस्क जर भारतात जन्माला आला असता ना, तर तो एवढा सक्सेसफुल बनू शकला नसता. कारण एखाद्या व्यक्तीच्या सक्सेसमध्ये त्याचं जे कॉन्ट्रीब्युशन असतं ना, ते पॉईंट वन पर्सेंट असतं. बाकीच्या ज्या नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव गोष्टी त्याच्या अवतीभोवती असतात ना, त्या गोष्टींवर त्या व्यक्तीची ग्रोथ डिपेंड असते. इलॉन मस्क अमेरिकेमध्ये जन्माला आला, तिथलं ॲटमॉस्फिअर तसं आहे, तिथली इकॉनॉमी तशी आहे, तिथलं सरकार त्या पद्धतीनं सपोर्ट करत आहे, म्हणून तो आयुष्यामध्ये एवढा सक्सेसफुल झाला. जर तो आपल्या भारतातल्या एका छोट्याशा खेडेगावामध्ये जन्माला आला असताना तर आज तो एवढा काबिल व्यक्ती नसता बनला. आणि आज मी जे बोलतोय ते बोलतोय इंटरनल ग्रोथबद्दल, जिथं आपण आपलं आयुष्य सुंदर बनवण्यासाठी प्रयत्न करतोय. आणि असे आपण भरपूर प्रयत्न केलेत आयुष्यामध्ये, पण सतत अपयशी झालोय. प्रॉब्लेम काय होता माहिती आहे का, आपण कुठेतरी प्रयत्नामध्ये कमी पडलोय. कसं असतं माहिती आहे का, प्रयत्न तो नसतो ज्याचं उत्तर अपयश असतं. आणि ॲक्च्युअलमध्ये आपण एवढं एक जरी वाक्य आपल्या आयुष्यामध्ये इम्प्लिमेंट केलं ना तर आपल्या आयुष्यामध्ये भरपूर चेंजेस येऊ शकतात, भरपूर चेंजेस. याचा अर्थ असा आहे की आपण प्रयत्न करायचा म्हणून केलाय, फक्त प्रयत्न करण्याचं नाटक केलंय. ॲक्च्युअलमध्ये आपल्याला त्याचा रिझल्ट नाही मिळाला, आपण फक्त स्वतःला फसवण्यासाठी एक नाटक केलंय. कुठल्याही जिममध्ये जावा, एक जानेवारीला तुफान गर्दी असते, पण तीच गर्दी पंधरा दिवसाच्या पुढे टिकत नाही. म्हणजे त्या लोकांची इच्छा तर आहे की आपल्याला आयुष्य बेटर पाहिजे, पण त्यांचे प्रयत्न कुठेतरी कमी पडत आहेत. त्यामुळे कसं असतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपल्याला ॲक्च्युअलमध्ये आपल्या आयुष्यामध्ये बदल हवा असतो ना, त्यावेळेस आपण जीव तोडून प्रयत्न करणं खूप महत्त्वाचं असतं. आपलं संपूर्ण चित्त त्या गोष्टीमध्ये आपण ओतलं पाहिजे, त्या गोष्टीचा चोवीस तास ध्यास केला पाहिजे, सतत आपल्या डोक्यामध्ये त्या गोष्टीचं मोमेंटम चाललं पाहिजे की मला ही गोष्ट करायची आहे, आणि त्या लूपमध्ये आपण फिरलं पाहिजे. चोवीस तास त्याच गोष्टीच्या रिलेटेड आपल्या डोक्यामध्ये थॉट्स आले पाहिजेत, तेव्हाच मग ॲक्च्युअलमध्ये आपले प्रयत्न सक्सेसफुल होत असतात आणि त्यावेळेसच आपल्या आयुष्यामध्ये ॲक्च्युअलमध्ये बदल होत असतो. पण ते जीव तोडून प्रयत्न करणं हे खूप महत्त्वाचं असतं, खूप महत्त्वाचं असतं. मी आतल्या दुनियेतलं बोलतोय, आपल्याला स्वतःला चेंज करण्याबाबतीत बोलतोय, कारण ही गोष्ट आपल्या हातात शंभर टक्के असते. आपण स्वतःला जसं पाहिजे तसं बदलू शकतो, आपण आपल्या मनावरती कंट्रोल करू शकतो, सगळी व्यसनं सोडू शकतो, सगळ्या गोष्टी आपल्या हातात असतात. आपल्याला पाहिजे तसं आपलं आयुष्य आपण डिझाईन करू शकतो. पण या ठिकाणी आपण कधी काम नाहीत करत, आपलं संपूर्ण लक्ष हे बाहेर असतं. आणि परत आपण ओरडतो की माझ्या आयुष्यामध्ये भरपूर दुःख आहे, माझ्या आयुष्यामध्ये हे टेन्शन आहे, ते टेन्शन आहे वगैरे वगैरे, सतत कारण सांगतो. बऱ्याचशा लोकांना वाटत असते की थोडाफार आनंद मिळाल्यानंतर तो आनंद माझ्या आयुष्यामध्ये अखंड राहणार आहे. पण आनंदी राहण्यासाठी सुद्धा भरपूर प्रयत्न करावे लागत असतात आणि ते सुद्धा सतत रोज आणि सातत्याने करावे लागतात. एक दिवस जरी आपला खडा झाला ना तरी मग आपल्या आयुष्यामध्ये दुःख येत असतं. आणि कसं असतं माहिती आहे का, एखादी गोष्ट सतत सतत प्रयत्न केल्याने खूप सोपी होऊन जाते आणि त्यानंतर आपल्याला त्या गोष्टीत जास्त विशेष नाही वाटत, आपल्याकडून त्या गोष्टी आपसुक होत असतात. पण त्यासाठी आपण त्या गोष्टीसाठी अखंड प्रयत्न करणं खूप महत्त्वाचं असतं, खूप महत्त्वाचं असतं. आणि जेव्हा आपण खऱ्या अर्थानं प्रयत्न करतो ना त्यावेळेस मग ॲक्च्युअलमध्ये आपल्या आयुष्यामध्ये बदल होत असतो. जर तुम्हाला ह्या गोष्टीचा अनुभव घ्यायचा असेल ना तर तुम्ही स्वतःवरती प्रयत्न करून बघा, तुम्हाला नक्कीच कळेल.
एवढंच सांगू इच्छितो. I hope की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. जर तुम्हाला वाटलं की हा व्हिडिओ आपण एखाद्याला शेअर करावा तर तुम्ही व्हिडिओला शेअर देखील करू शकता. अजून देखील तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. असेच आणखी व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येतोय. जर तुम्हाला वाटत असेल की मी एखाद्या गोष्टीविषयी बोलावं तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. सर्व व्हिडिओ तुम्ही मनापासून ऐकल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. All the best. Bye.